आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विधानमंडळ अधिवेशनात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची प्रभावी भूमिका. सक्षम युवा संसाधन निर्मिती करणे ही सामाजिक जबाबदारी, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. कोथिंबीर जुडीला मिळाला अवघा 1 रुपयांचा दर. आणि येस बँकेच्या पहिल्या तिमाहीत निव्वळ नफ्यात 59% वाढ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महिलांचे हक्क, बाल सुरक्षा, पर्यावरण रक्षण, कृषी पारदर्शकता आणि सामाजिक न्याय यावर ठाम भूमिका घेतली आहे. संभाजीनगर बालगृह प्रकरण, ऊसतोड महिला मजुरांच्या प्रश्नावर कायद्याची मागणी, बॉम्बे हॉस्पिटलमधील महिला अत्याचारावर पोलीस आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत त्यांनी तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे.
महत्त्वाच्या विधेयकांवरती मंजुरी झाली आणि ते पास करण्यामध्ये आलं आणि त्या 17 विधेयकांच्या मध्ये मी त्यांची यादी माझ्या या पत्रकार परिषदेच्या सोबत आपल्याला दिलेली आहे. अनुसूचित जमातींच्या हिताचं संरक्षण आणि रक्षण, तसंच महाराष्ट्रातील अनुसूचित जातींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी 2 राज्यातले आयोग करण्याचा निर्णय करण्यात आला. त्याखेरीज बहुचर्चित असं जनसुरक्षा विधेयक हे मंजूर करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये राखीव जागेवर निवडून आलेल्या लोकांना जी जात वैधता प्रमाणपत्र द्यावी लागतात त्या संदर्भातला सुद्धा कायदा मंजूर करण्यात आला. महाराष्ट्र नगरपंचायती, नगर परिषदा याच्यात सुधारणा करण्याचं विधेयक, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिज क्षेत्राच्या सुव्यवस्थित वापरासाठी प्राधिकरणाचा निर्णय करण्यामध्ये आला. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दर 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा आणि संलग्न उपक्रमांचं व्यवस्थापन करण्यासाठी विधेयक करण्यात आलं. त्याखेरीज वस्तू आणि सेवा कर अधिनियम याच्यात सुधारणेचं नेहमीप्रमाणे निर्णय होतात ते, महाराष्ट्र कर व्याज शास्ती आणि विलंब शुल्क या संदर्भातलं विधेयक, अनुदानित विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था अधिनियमात सुधारणा करण्याचं विधेयक, झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन या संदर्भात अधिनियम सुधारणा विधेयक. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये गुंडगिरी खूप वाढलेली आहे. संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यात काही सुधारणा करण्यात आला. त्याचबरोबर धनविधेयक ज्याला म्हणता येईल ते सुद्धा.
Jalgaon च्या पाचोरा तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली असून जागोजागी खड्डे पडले, त्यामुळे छोटे मोठे अपघात होताना दिसून येत आहेत. अशाच प्रकारे पाचोरा ते बनोटी रस्त्यावर अनेक ठिकाणी जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळेच अनेक वेळा अपघात होताना दिसत आहेत. तरी संबंधित बांधकाम विभागानं या रस्त्यावरील खड्डे बुजवून होणारे अपघात थांबवावे अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे.
मी आता खडकदेवला जात होतो. इथं एक खड्ड्यामध्ये माझी गाडी स्लिप झाली. तर बांधकाम विभागाने काहीतरी लक्ष दिलं पाहिजे त्या खड्ड्यांकडे, रोडांकडे. ते खड्डे वगैरे बुजवले पाहिजे, जेणेकरून अपघात वगैरे घडणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे बांधकाम विभागाने.
किती ठिकाणी खड्डे दिसले तुम्हाला या रस्त्याने?
4-5 ठिकाणी या रस्त्याने खड्डे आहेत. आता माझी गाडी स्लिप झाली ना, मी बघितलं. आणि 2-3 दिवसापूर्वी तिथं पुढे पण दोन एक जणांची.
कोल्हापूरच्या इचलकरंजी शहरातील अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात शहापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 6.75 लाखांचं MD drugs जप्त केलंय. या प्रकरणी पोलिसांनी कोरोची येथे सापळा लावून ऋषभ राजू खरात याला अटक केली आहे. मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. त्याच्याकडून 134.4 ग्रॅम मेफेड्रॉन जप्त करण्यात आलंय. त्याची बाजारभावातील किंमत 6,70,200 इतकी आहे. रायगडच्या पेण शहरात असणाऱ्या महानगर गॅस कंपनीच्या गॅस पाईपलाईनला आग लागली आहे. नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम करत असताना ही लाईन अचानक फुटली आणि आगीचा भडका उडाला. यामुळे पेण शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाकडून प्रयत्न करण्यात आले. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. अमरावतीत संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे राज्यस्तरीय तेली समाज उद्योजक मेळावा व समाजभूषण गुणवंत विद्यार्थी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना पालकमंत्री बावनकुळे बोलत होते. रोजगार निर्मिती प्रक्रियेला प्रोत्साहन देणे, उत्कृष्ट काम केलेल्यांचा गौरव करणे अशा कार्यक्रमामुळे चांगले काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळते. अशा स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित करून समाज बांधवांना प्रोत्साहन द्यावं असं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी म्हणाले.
समाजाच्या युवकांना रोजगार निर्मिती करता प्रोत्साहन देणे, दुसरीकडे ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये उत्कृष्ट काम केलं त्या समाज बांधवांना गौरवान्वित करणे, गुणवंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन त्यांना पुढच्या विकसित भारताकरता तयार करणे, याकरता हा कार्यक्रमाची उंची आहे. आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या देशामध्ये 2014 नंतर मोठ्या प्रमाणावर एक नव भारताचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला. स्किल इंडिया, डिजिटल इंडिया या देशातला खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतामध्ये सर्वोत्तम देश आज जगातले जवळपास 70% देश 192 देशापैकी हे वयाच्या 45च्या वर गेले.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील जरंडी गावात लंपीने थैमान घातलं असून शनिवारी एका गायीचा मृत्यू झालाय. त्यामुळे पशुपालकांची चिंता वाढली आहे. मात्र पशुसंवर्धन विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान मृत गायींवर ग्रामपंचायतीच्या वतीने खड्डा खोदून शनिवारी सायंकाळी 6 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. शेती हा उद्योग व्हावा, यातून शेतकऱ्यांचे सक्षमीकरण व्हावे यासाठी राज्य शासन विविध उपक्रम व शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत असल्याचं प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी सोयगाव येथे आयोजित शेतकरी मेळाव्याप्रसंगी व्यक्त केले. कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ यांसारख्या शेतकऱ्यांशी निगडीत सहकारी संस्थांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी याप्रसंगी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का, जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. भ्रमणध्वनीवरून झालेल्या वादातून पेट्रोल पंप मालकाला हॉकी स्टिक, कमरेचा पट्टा आणि लाकडी दांडक्यानं सेन स्टाईल बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्याबरोबरच जीवे मारण्याची तसेच पेट्रोल पंप जाळून टाकण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील वरठाणमध्ये हा प्रकार घडला. या प्रकरणी यशवंत भीमराव राकडे व इतर 4 जणांविरोधात बनोटी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीर व मेथीच्या जोडीला अवघा 1 रुपयांचा दर मिळाल्यानं एका संतप्त शेतकऱ्यानं सुमारे 2500 जुड्या रस्त्याच्या कडेला फेकून देत संताप व्यक्त केलाय. कैलास नामदेव जिरे असे शेतकऱ्याचं नाव आहे. निफाड तालुक्यातील चांदोरी परिसरात ही घटना घडली आहे. आम्ही जीवाचे रान करून भाजी पिकवतो, मात्र बाजारात चांगला भाव मिळत नाही. इतक्या कमी दराने भाजीपाला विकला तर गाडी भाडे खिशातून भरावे लागत आहे, अशी प्रतिक्रिया या शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आहे आम्हाला, फाशी लागायची वेळ येईल. औषधं पाणी आणि काय करायचं?
बरोबर. गाव कोणतं तुमचं गाव?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
आणि नाव? नाव?
नाव कैलास नामदेव जिरे, राहणार तळेगाव.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
हा, नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता 3000 कोथंबीर होती,
अरे बाप, हां.
2000 भाजी होती.
बर.
रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे?
हा.
हा,
बर.
काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
येस बँकेचा आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीचा निव्वळ नफा वार्षिक आधारावर 59.4% वाढून 801 कोटी रुपयांवर पोहोचलाय, जो तिच्या पुनर्बांधणीनंतरचा सर्वाधिक तिमाही नफा आहे. खासगी क्षेत्रातील कर्ज देणाऱ्या बँकेच्या आर्थिक वर्ष 26च्या पहिल्या तिमाहीतील नफ्यामध्ये व्याज नसलेल्या उत्पन्नात चांगली वाढ, सुधारित खर्च कार्यक्षमता आणि स्थिर मालमत्ता गुणवत्ता यांचा समावेश आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.